माझे नाव आरोही विशाल जठार. मी इयत्ता दुसरी सेमीमध्ये शिकत आहे. माझ्या वर्ग शिक्षकाचे नाव जगताप मॅडम. माझ्या शाळेच्या मुख्याध्यापकांचे नाव मिस्टर वाघमोडे सर. माझ्या शाळेच्या चेअरमन सरांचे नाव मिस्टर प्रमोद जोशी सर. माझ्या शाळेचे नाव Ratnatraya English medium school मा Ratnatraya English medium school व विद्यालय मांडवे. आज आम्ही मराठीची कविता सादर करणार आहोत. कवितेचे नाव डिंग डिंग डिंगोरी.
डिंग डिंग डिंगोरी, डिंग डिंग डिंगोरी, डिंग डिंग डिंगोरी, डिंग डिंग डिंगोरी. गर गर फिरली चक्कर येऊन पडली, गर गर फिरली चक्कर येऊन पडली. डिंग डिंग सायकल धाव धाव धावली, डिंग डिंग सायकल धाव धाव धावली. गर गर भटकून धक्कन धडकली, गर गर भटकून धक्कन धडकली. किल्लीबाचा ससोबा तुरु तुरु धावला, किल्लीबाचा ससोबा तुरु तुरु धावला. गवत खायला बागेत पळाला, गवत खायला बागेत पळाला. निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बाहुली, निळ्या निळ्या डोळ्यांची चिमुकली बाहुली. पऱ्यांच्या राज्यात भटकायला गेली, पऱ्यांच्या राज्यात भटकायला गेली. बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली, बाळाची खेळणी खेळ खेळ खेळली. दमून भागून कपाटात झोपली, दमून भागून कपाटात झोपली. Thank you.